कॉलेजचे प्राचार्य नगरकर साहेब यांनी मला ही सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो. तसं पाहिलं तर मी सुद्धा या कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे सर. साधारण 1996-97ची बॅच असेल आमची. मी BScला याच कॉलेजला होतो आणि याचं कारण असं घडलं की मला या ठिकाणी कीर्तन सेवा करण्याचा असा सुवर्ण संधी मिळाली. त्यावेळेस तुम्ही आजारी होते सर, माझ्या कार्यक्रमाला नव्हते. या कीर्तन महोत्सवामध्ये माझी एक सेवा झालेली आहे, कीर्तन झालेलं आहे. म्हणून सर्वप्रथम मी सरांचा आणि कॉलेजच्या सर्व स्टाफचा मी आभार मानतो. आणि या ठिकाणी मी एक सुंदर गीत गात आहे. तसं पाहिलं तर आम्हाला आता सर्व साहित्य लागतं, सरांना माहिती आहे, परंतु एक गाण्याचा प्रयत्न करत आहे गीत. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी, शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, मेघ हे दाटती कोठुनी अंबरी, सूर्य ती कसे वाजते बासरी, रोम रोमे फुले दूर इंद्रायणी, रोम रोमे फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रायणी दूर ती पंढरी, शोधिसी मानवा रावळी मंदिरी, गंधका हासतो पाकळी सारुनी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी, भोवताली तुला साध घाली कुणी, खून घे जाणुनी रूप हे ईश्वरी, शोधिसी मानवा रावळी मंदिरी, भेटतो देवका पूजनी अर्चनी, पुण्यकाला लाभते दान धर्मातुनी, शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळसी कुठवरी, शोधिसी मानवा रावळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी, शोधिसी मानवा रावळी मंदिरी, शोधिसी मानवा रावळी मंदिरी. रामकृष्ण.